मम्मी, मला पिकनिकला जायचंय, प्लीज जाऊ दे ना.
बोर करू नको, जाय आवर पटपट.
अय मम्मी, प्लीज ना यार, कधीतरी जाऊ दे मला.
नो, कानसुलेच वाजवीन, जाय आवर पटापट.
मम्मी प्लीज.
ए निघ.
मम्मी, जाऊ दे ना मला पिकनिकला, माझ्या सगळ्या मैत्रिणी चालल्या आहेत.
आहो,
मम्मी, त्यांना नको बोलू, ते नाही बोलतात. तू ऐक ना माझं, प्लीज मम्मी,
तुला कळतंय का काहीतरी? बावळटपणा करते तू.
जाऊ दे ना मला.
नाही नाही, काय जायचं नाही, चल आवर तुझं पहिले, अभ्यासाला बस.
काय होणार आहे मम्मी मी गेली तर? किती करू अभ्यास, थोडा ब्रेक पण तर पाहिजे की नाही पिकनिकला जायला. मम्मी यार प्लीज.
जाते ना तू आमच्यासोबत पिकनिकला?
अरे पण मला कधी एकटं तर जायला द्या.
तुला आम्ही नेतो की नाही?
नेता पण मला पण तर जाऊ द्या की नाही.
नाही नाही, पिकनिक पिकनिक फुकनिक काही नाही, चल निघ.
ए यार, तुम्ही असेच करता दरवेळेला.
आता पप्पांनाच बोलवते. अहो इकडे या पटकन, लवकर इकडे या. ही पोरगी अजिबात नाही ऐकत.
काय आला?
अहो हिला
बघा ते पिकनिकला नाही पाठवत तुम्ही पण नाही बोलताय.
बरोबर आहे, चांगली गोष्ट बघा.
काय बरोबर?
आम्हाला तुझी काळजी आहे, आम्ही तुला साईशा, तू लहान आहेस अजून, पिकनिक बिकनिकला जायचं नाही.
हट. मी म्हणजे कामाच्या वेळेला मी लहान नाहीये, मी मोठी झाली, शिक जरा. आणि आता पिकनिकला जायला काय करायला, तर मी लहान आहे.
साईशा, जास्त बोलतेस तू.
ऐक, मी समजू का एकदा व्यवस्थित?
हा, समज.
ऐक, तू पिक्चर बघितलेत ना भरपूर ठिकाणी, लहान मुलं असे जातात पिकनिकला, त्यांच्यासोबत खूप काही अशा गोष्टी घडतात, मग ते पॅरेंट्सना प्रॉब्लेम होतो. आम्ही असं खूप काही बघितलंय. मग मला असं वाटतं की नको बुवा, तू जाऊन तिकडे तुला काय होणार, आणि तू कधी आमच्यापासून वेगळी राहिलीये. तू रात्री झोपायला मी लागते, सकाळी उठल्यावरती हातात चहा लागतो, दूध लागतंय, नाश्ता लागतो, सगळं मी करते.
मी मोठी झाल्यावर माझं ऐकतच नाही.
माझा ऐक ऐक, मोठी ऐक तर खरं, 10वीला तुला मी पिकनिकला स्वतः पाठवेन,
दहावीला मी अभ्यास करू की पिकनिकला जाऊ?
मग 9वीला जा.
नववीला पण महत्वाचं राहतं की नाही अभ्यास. आत्ता आहे ते आत्ताच आहे, नंतर मग मला तुम्ही लाडू राहिले. म्हणजे कोणी माझ्या साईडने आहेच नाही. तुम्ही दोघं आधीच ठरवून बसा मला पाठवायचं नाही. माझं पण तर ऐका की नाही कधी.
आमचं काहीच बोलणं झालं नाही त्याच्यावरती, आताच बोलते तुझ्यासोबत मी. उगाच ऍक्टिंग करू नकोस, नाही म्हटलं तर नाही. आणि प्रेमाने समजवते, रात्रीच्या 3 दिवस तुला पिकनिकला सोडू मी, 3 दिवस.
मग काय झालं तेवढं 3 दिवस?
काय झालं म्हणजे
मी नाही राहू शकत का? मला 3 दिवस फ्रीडम नाही भेटू शकत का?
फ्रीडम?
मग मला कधीच नाही पाठवत.
अगं अजून मला नाही भेटला लग्न झाल्यापासून फ्रीडम. हिला फ्रीडम पाहिजे. तुम्ही जरा बोला ना, असे काय पाहता यार?
किती बोलायचं यार, बोलून बोलून थकलो मी. रोज रोज सकाळ संध्याकाळ तेच, सकाळ संध्याकाळ तेच.
मला पाठवत का नाहीये तुम्ही? कशाला की काय झालं नको? मी काय एवढी लहान आहे का काय व्हायला नको? मला अक्कल नाही का काय होईल तर काय मी करू शकते? आणि असं काय नाही, आम्ही आमचं ठरवून थोडी चाललो, टीचर पण असतील ना सोबत. आणि आमचं थोडी ठरवून
मला झोप येते, खरंच झोप येते या विषयाने,
इथे एवढं महत्वाचं चालू आहे, तू झोप येते.
कारण की या विषयाला काही तथ्यच नाहीये.
काय महत्वाचं आहे ना हे?
तुझ्यासाठी, आमच्या नजरेत नाही.
छान, मला पाठवायचंच नाही.
निर्लज्ज.
निर्लज्ज.
जा अभ्यासाला बोल जा.
किती अभ्यास करू, मला पण काय सुट्टी आहे की नाही पप्पा? मला पण कधीतरी एकटं फिरायला द्या.
नाही म्हटले तर नाही म्हटले, नाही तर नाही.
का नाही?
ऍक्टिंग अजिबात नाही. हा, थोबडा वासून अजिबात नाही. एकदम म्हटलं नाही तर नाही जायचं.
का नाही? कारण
आता काय रोज रोज पट्टार सांगू?
मला मेन मुद्दा सांगा, कारण सांगा.
आम्ही तुला एकटीला कुठे पाठवू शकत नाही आणि कोणाच्या जबाबदार तर नाही.
का?
आपण बघतो ना किती टीव्हीवरती काय काय गोष्टी घडताय म्हणून बाहेर.
अरे पण टीचर सोबत चाललोय आम्ही, एकटी थोडी चाललोय मैत्रिणी मैत्रिणी.
हे काय स्टॅच्यू सारखे बसले, बोला ना तिला काहीतरी.
ते काय बोलणार आहे?
अरे भगवान,
तुम्ही माझ्या साईडने की तिच्या साईडने आहे?
पिकनिक जाऊन आल्यावर बोलाल का तुम्ही?
तुम्ही कोणाच्या साईडने आहे?
अरे किती बोलू,
एकच गोष्ट मग आजपासून यांची पण चालली आहे, किती बोलू आणि म्हणे जाऊ दे.
अरे किती बोलायचं यार. म्हणजे एखाद्या माणसाला जर समजायचं असेल ना तो बरोबर समजून घेतो.
अबे मला समजूनच घ्यायचं नाही, मला समजून घ्यायचं नाही, मला जायचंय म्हणजे जायचंय.
हे मूर्ख आहे हे कोण आहे माहिती आहे का? हे पालत्या गाड्यावर पाणी.
ते पण समजव तिला, ते पण समजावं लागेल. पालत्या घडावर पाणी याचा अर्थ काय?
सांग अर्थ.
मूर्ख आहे, जाऊ दे, मी आलो. तुमचं चालू द्या.
माझ्या मम्मी म्हणजे माझे मम्मी पण नाही बोलताय, म्हणजे माझ्या मैत्रिणीचे जे आहेत मम्मी पप्पा, ते काय येडे आहेत का त्यांना पाठवताय?
हा, ते येडेच आहेत.
ते येडे आहेत? अरे ते डेअरिंग करायला शिकवते त्यांना, मला तुम्ही पाठवतच नाही कुठे डेअरिंग करायला.
अगं आम्हाला अगं अय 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 शाने, दीड शाने, ऐक. पहिले तर ना डेअरिंग करायची साठी पिकनिकला जायची गरज नाहीये. खाली जाऊन परत दुकानात भाजीपाला आणायला शिक.
जाते मी. नाही का?
पाणीपुरी आणायला मगाशी तर रस्ता क्रॉस करायला फाटली तुझी.
अय मला येतं रस्ता क्रॉस करता.
चालली मोठी पिकनिकला.
चला बस झालं, या विषयावर मला काय अजून चर्चा नाही करायची आहे.
काय चर्चा नाही करायची? हो म्हणजे हो, मी जाणार आहे.
साईशा, तू नाही जाणार आहेस
मी उद्या सकाळी स्कूलमध्ये नाव देणार आहे, मी चालली असं.
पैसे कोण देणार तुला?
तुम्ही दोघं
आम्ही पैसे देणार नाही.
का देणार नाही? अरे मला जायचं, तुम्ही पाठवत का नाहीये?
बेटा, तू लहान आहेस अजून बाळा.
नाही.
अरे यार परत तेच लाईन, किती वेळा लहान आहे लहान आहे.
मी लहान नाही आता, मोठी झाली, समजून घ्या.
खरंच लहान आहे.
लग्न लावून देऊ का मग?
तेवढी मोठी नाही झाली मी.
मग केवढी मोठी झाली दाखव. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, दाखव.
हे पाय केवढी मोठी आहे मी, एवढी मोठी झाली आहे मी.
नाही दाखव ना, केवढी मोठी झाली दाखव ना.
फक्त अंगाने वाढली आहे, आकलीने.
आडदान कुठची
काय अर्धा काय
अक्कल कधी येणार?
आडदान म्हणजे नुसती दीडधापट झाली. अक्कल तर गुडघ्यात पर्यंत पोचली अजून.
मला समजूनच घे.
चला जा अभ्यासाला बसा, जा जा
नाही जाणार मी, अभ्यासच नाही करणार मी, जेवणारच नाही आता, मी जेवणारच नाही.
उठे चल निघ, निघ चल.
जा तिकडे,
कुठलं पिक्चर पिक्चर बघून आली का तू? अशी फालतूची ऍक्टिंग करते.
जा जा अभ्यास कर,
मला टच नका करू, मला टच नका करू.
जा अभ्यास कर.
स्वतःला जास्त शानी समजायला लागली. लटाच्या पाट पाट कर, कारण मार खाशील.
दुखतं ना मग मी तुझे केस सोडू का मग?
हा
बघितलं आता हातापायी करायला लागले, आपण बोलतोय हातापायी कशाला करते ती?
हातापायी कोणतरी पिक्चर बघून आली ती.
मग पिक्चर मी ते माझ्या मनाची भावना तुला सांगते ताकी मला पाठवायला.
भावना नाही माहिती मला कोणाची. पिकनिकला जायचं नाही,
ए यार तुम्ही लोक पाठवतच नाही.
नाही पाठवणार आहे.
पप्पा बोला ना काहीतरी.
पप्पा मला काय बोलायचं नाही, माझ्या शब्दाच्या पुढे जायचं नाही.
अरे मी काय बोलू, मी 3 दिवस झाले तेच सांगतोय.
अरे यार डायलॉगच फिक्स केला यार या माणसाने.
मी काय बोलू, मी काय बोलू,
3 दिवसापासून ही पिकनिकला पाठव आणि बोलल्यावरती मी काय बोलू.
काहीतरी बोला.
जाऊ दे, हा विषय इथे ड्रॉप.
बोलो जुबा केसरीमुळे तुझी पुडीच तोंडाला अडकल्यासारखी तू फील करतोयस.
काय
अरे तू पोरगी तुझं ऐकत नाही.
चला.
तुझं ऐकत नाही म्हणजे? मी तर बरोबरच बोलते, मला पाठवा. मी काय चुकीचं बोलली? मला पाठवा.
अरे ऐक, मी काय म्हणतो, जाऊ दे तिला यावर्षी.
तुम्ही जा तिकडे, मी नाही पाठवणार,
माझ्या साईडने का? का नाही? माझ्या साईडने बोल आता, बोल.
मी नाही पाठवणार, मी पैसे देणार नाही.
का त्यांनी पप्पा देतील आहे की नाही?
पैसे देणार तुम्ही?
पप्पा येडी झाली, दिमाग संतुलन हिल्ला वाटतं मम्मीचं.
अशी येडी झाली.
<laughs>
तुम्ही पैसे देणार
हा, मग
एक 18,000
तुम्ही? तुम्ही मग मी बॅग भरू
हा.
का बरं?
तुझी पिकनिकला जायची तयारी?
हा हा चल चला, करा ठरवा काय कपडे घालणार आहे मस्त की.
हे चुत्याच आहे. अगं तुला पिकनिकला पाठवतोय येडे.
मग ते पैसे देते. अय अय पाठवत आहे.
हा
ए वा,
अशी भांडणं तर 3 दिवसापासून करते.
चला फायनली ऐकले. आता मी पण माझ्या मैत्रिणीला जळवेल की मी पण चालली.
मी तर आता नाचलीच ती पागल.
तुला खुश आहे.
मी तर नाचली असती, खूप खूप धम्माल केलं असतं.
येस, तुम्ही देणार ना पैसे? Thank you. हा, तू नको.
कपडे बाप तुझं धुणार आहे का?
बघितलं, परत मारलं. मी बोलले ते मगाशी हातापाई हातापाई करते.
कॅन्सल कॅन्सल.
तू कॅन्सल कशी घ्या? पप्पा पाठवणार आहे, मी जाईल.
काय नाही, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
मी जाणार, मी जाणार आहे, मी जाणार आहे, मी जाणार आहे.
नाही नाही, कॅन्सल.
अरे मी काय बोलू?
तुम्ही काय बोलतच नाहीये पप्पा. आधी एवढं सांगा, तुम्ही तिच्या साईडने का माझ्या साईडने?
सांगितलं.
मी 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 खरं सांगू मी कोणाच्या बाजूने?
बोला.
हा? मी त्यांच्या बाजूने.
शपथ मम्मी, म्हणजे तुम्ही हिच्यासारखं माझ्यावर प्रँक केला पप्पा. धोकेबाज. शी यार, हट.
कॅमेरा लपवला होता. बोला, साईशा मॅडम पिकनिकला जायचंय तर किती आनंद आहे तुम्हाला?
खूप होते आनंद. असं असं कळत नाही तुम्हाला कसं एक्सप्रेस करू.
एक्सप्रेस इनला जाते का मग जेवायला?
तो बोलूच नको. बदला घे, तिने बदला घेतलाय माझा.
आत्ताच्या मुलांना
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की फालतूच पैशाचा सत्यानाश करणं आहे.
गप ग.
आणि या पोरीला पिकनिकला पाठवून मी तरी स्वतःसाठी 3 दिवस रिचार्ज करते. जा तू 3 दिवस पिकनिकला, मी पण आराम करेन.
तुम्हाला काय म्हणायचंय साईशाबाई?
<laughs> मी मस्त मी
मी खूप खुश आहे. मी 3 दिवस माझ्यासाठी माझं म्हणजे माझ मी जगेल, एवढी मजा करेल. हा मग पप्पा बघितलं, केस तोडले माझे.
ये.
<laughs> तोडले आहे ना.
हट. मी खूप एन्जॉय करेल, मजा करेल आणि 3 दिवसात मी माझी अख्खी जिंदगी जगून घेईन, कारण की हे दोघं खूप टॉर्चर करता गाईज मला. काय सांगू तुम्हाला.
एवढे हिंदी शब्द आणते कुठून ग तू? जिंदगी मुकाबला कुठून? अगं आपण मला इंग्लिश मिडियमला आहेत, हे हिंदी शब्द नाही ऐकायचे. English word, talking English.
Yes, I am talking in English.
जाऊ दे, चला सगळ्यांना बाय बाय करा.
<laughs> Bye.
Bye. तुम्हाला हा प्रँक कसा वाटला? मुलांना पिकनिकला जाण्यापासून आपण किती अलर्टनेस असतो आणि मुलं किती बावळट असतात. हा प्रँक मला तिला मुद्दाम करायचा तिच्यावरती, कोणताही परत पलटवार नाही केलाय तो. सो घेऊन येऊ नेक्स्ट प्रँक, बघू कोणासोबत होतंय. आणि bye bye.
Like, share and subscribe. Bye.